Select the correct phrase for the underlined word. Nobody likes his proud behaviour. Proud म्हणजे काय रे? प्राऊड म्हणजे तिथं अभिमान नाही, गर्विष्ठ, मगरूर, हाय अँड मायटी. आता हाय अँड मायटी इडियम आहे, लिहायचं हाय अँड मायटी. 4 नंबर उत्तर आहे. त्याचा अर्थ लिहा हाय अँड मायटी इडियम लिहा आणि त्याचा अर्थ लिहा काय रे? Proud, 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 comma काय रे? Conceited, CONCEITED, proud, conceited. हो काय असं. ए when पण आहे ना, when. A proud, conceited, when समानार्थी आहे का नाही? परीक्षेला विचारलं का नाही? दोनदा जोड्या लावा, करेक्ट, जोड्या लावा. ही तर जोडी एक चुकलं तर चल, पण आयुष्याची जोडी नीट लागली पाहिजे. Proud, conceited, vain, high and mighty झालं. मग राहिलं कोणतं कोणतं? चला सांगा कोण कोणते राहिले आता? हार्ड प्रेस्ड. हा काय अडचण आहे? VAIN, VAIN, vain. अरे है ना वेनच की VAIN. हां लिहा तिथं हार्ड प्रेस्ड, एक एक ह्याचा अर्थ लिहा आता. हार्ड प्रेस्ड लिहायचं ना, इथंच लिहायचं त्या पुढं, जागा नसली तर डबल डबल पेन उचलायच्या ऐवजी. हार्ड प्रेस्ड लिहा तिथं. Having hard pressed is an adjective. हा असं ॲडजेक्टिव्ह लिहा, त्याचा अर्थ लिहा. Having a lot of problems, त्याचा अर्थ लिहा. Having, HAVING, having a lot of काय रे problems, especially HAVING, having a lot of problems, especially. चला इस्पेशली स्पेलिंग सांगा. ESPECIALLY, especially too much work, especially too, TOO, too much work and especially too much work and too little time, AND and too, TOO, too little काय रे time, or money, OR or money, MONEY. त्याचा अर्थ लिहा वेळ पैसा, कंसातल्या वेळ ऑब्लिक पैसा, वेळ ऑब्लिक काय रे पैसा इत्यादी बाबत, वेळ ऑब्लिक पैसा इत्यादी बाबत खूप अडचणीत असलेला, वेळ ऑब्लिक पैसा इत्यादी बाबत खूप अडचणीत असलेला. आणि अशी लोक तुम्हाला फोन करणार, पैसे द्या म्हणणार, तर आपल्याला माहीत नसतं अडचणीत येतो, आपल्याला पण अडचणीत टाकतो. ए तुम्ही मेल्यानंतर जर तुम्हाला लक्षात राहायचं असेल इतर लोकांच्या सगळ्या, तर एक काम करायचं, borrow the money from the people you know then die.
मरेपर्यंत लक्षात ठेवतोय, पैसे बुडवलं, पैसे बुडवलं, पैसे बुडवलं. चला जाऊ दे आपलं हार्ड प्रेस. ए high living, high living, HIGH, high living. High लिव्हिंगचा अर्थ लिहा ए लक्झरियस. हाय लिव्हिंगचा अर्थ लिहा a luxurious, LUX LUXURIOUS, a luxurious lifestyle, a luxurious lifestyle, LIFESTYLE, a luxurious lifestyle involving, INVOLVING, involving lots of fine eating, lots of काय रे fine eating, drinking, lots of fine, FINE, fine काय रे eating, EATI, eating, drinking, parties, ETC. म्हणजे काय म्हणताय हाय, काय म्हणताय हाय लिव्हिंग म्हणजे काय रे? लक्झरियस लाईफ, चैनीचं जीवन, ऐशारामाचं जीवन झालं. कोणतं पुन्हा राहिलं कोणतं रे? हाय हँडेड. हाय हँडेडचा अर्थ oppressively, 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 OPP sir, oppressively नाही, ऑपरेसिव्ह हाय हँड होत आहे ती इडियम आहे ती, विथ हाय हँड इडियम आहे ती. ह्याचा अर्थ लिहा overbearing, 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 high handed, overbearing, OVERBEARING, overbearing म्हणजे अरे रावीने वागणारा, अरे रावीने वागणारा किंवा काय रे जुलमी. चला.